पानाफुलांच्या व झाडांच्या प्रतिमातून जीवनातील चिरंतन सत्य अभिनव कल्पकतेने मांडताना डॉक्टर विजया नवले आपल्या एका शेरात म्हणतात, पाने गळून गेली झाडास खंत नाही, पाने गळून गेली झाडास खंत नाही, कोंभातुनी परी त्या लपला वसंत आहे. निसर्गाच्या ऋतुचक्राप्रमाणेच मानवी जीवन आहे. पाने गळून गेली म्हणून झाडे रुसत नाहीत, खंत करीत नाहीत, कारण वसंताचे आगमन त्याला खुणावीत आहे. परिवर्तन अटळ आहे. बदल हा निश्चित होतच असतो आणि तो स्वीकारावा लागतो आपला आशावादी व सकारात्मक दृष्टिकोन ठेवून. पालवी या गझल संग्रहातील डॉक्टर विजया नवले यांचा हा शेर आपल्या जीवनाला सकारात्मक दृष्टिकोन देऊन जातो. धन्यवाद.